अमरावतीत तिघेही आंबेडकर बंधू एकत्र सभा घेऊन बळवंत वानखडे यांच्या पराभवासाठी प्रयत्न करतायत. याचा अर्थ आमचा उमेदवार मजबूत आहे आणि आमच्या उमेदवारामध्ये खऱ्या अर्थानं दम आहे, अशी प्रतिक्रिया आमदार यशोमती ठाकूर यांनी दिली आहे. महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी बळवंत वानखडे यांच्या सोबत आहे. नवनीत राणा निवडणूक हरणार आहेत, त्यामुळे आम्हाला सांभाळून घ्या अशी विनंती त्यांचे कार्यकर्ते करत असल्याचंही ठाकूर यांनी म्हटलं आहे.
आनंदराज साहेब माझ्याकडे आले होते. त्यांनी मला म्हटलं होतं की आम्हाला महाविकास आघाडीची तिकीट दिली तर तुम्ही सोबत राहाल काय? तर आम्ही त्यांना हो म्हटलं होतं. आनंदराज आंबेडकरांना असं स्पेसिफिकली तुम्ही जिथे बसला आहे तिथंच ते बसले होते आणि म्हटलं की साहेब, ते जर महाविकास आघाडीची तिकीट तुम्हाला मिळाली तर आम्ही काँग्रेस म्हणून नक्कीच तुमच्यासोबत राहू किंवा महाविकास आघाडी, इंडिया आघाडी म्हणून सोबत राहू. त्यांचं ठरलंही होतं की नाही उभं राहायचं. त्यांनी जे ते पत्रक काढलेलं होतं ते पत्रक सगळीकडे व्हायरल झालं आणि त्यांनी त्यांच्याच भावाला त्यांनी म्हटलं होतं की तुम्ही आमच्यासोबत असं केलं तसं केलं, काय काय ते बोलले होते आता हे media मध्ये आणि पब्लिकमध्ये माहिती आहे. आज मला असं कळतं आहे की ते तिन्ही बंधू एकत्र येणार आहे आणि एकत्र सभा घेणार आहे आणि त्यांचे पुत्र जे आहेत ते येऊन अजून काही तालुका स्तरावर बैठका घेणार आहे आणि मीटिंग घेणार आहे. मला सांगा, एखाद्या शेतकऱ्याच्या पोराला पाडण्यासाठी जर हे सगळे एकत्र येत असतील याचा अर्थ असा आहे की भूमिपुत्र और किसानपुत्र में दम है. शेतकऱ्याचं पोरगं निवडून येत आहे, खऱ्या अर्थानं आंबेडकरी समाजाचा व्यक्ती निवडून येतोय. काँग्रेस आणि महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचे सगळे पक्ष त्यांच्यासोबत आहेत आणि हे जर सगळे एकत्र येत आहेत आम्हाला पाडण्यासाठी, याचा अर्थ असा आहे की आमचा उमेदवार ताकदवर आहे.